नमस्कार मित्रांनो, 7TV मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान लोकसभा निवडणुकीच्या निकालाबाबत ज्येष्ठ पत्रकार आणि राजकीय विश्लेषक विजय चोरमारे यांनी मोठा दावा करत राजकीय वर्तुळात खळबळ उडवून दिली आहे. दरम्यान लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात महायुतीला मोठा फटका बसणार असून महाविकास आघाडीचा मोठा विजय होणार असल्याचा दावा यावेळी त्यांनी केला आहे. दरम्यान लोकसभा निवडणुकीची प्रक्रिया, प्रचार सभा आणि एकूण मतदान हे सर्व पाहिलं तर जनमानसाचा अंदाज घेतल्यावर असं सांगता येतं की 4 जूनला दिल्लीत जे राजकारण होणार आहे त्यात महाराष्ट्राची भूमिका अत्यंत महत्त्वाची राहणार आहे. त्याचं कारण म्हणजे उत्तर प्रदेशानंतर महाराष्ट्रात लोकसभेच्या सर्वाधिक जागा आहेत. राज्यात गेल्यावेळी NDAला 43 जागा मिळाल्या होत्या, म्हणजे महायुतीच्या 42 जागा होत्या. एक जागा नवनीत राणा यांची होती, त्या महाविकास आघाडीमुळे निवडून आल्या, परंतु आल्या आल्या त्यांनी महायुतीला पाठिंबा दिला होता, त्यामुळे 42 जागा त्या लढल्या होत्या. म्हणजे 48 पैकी 5 जागा महाविकास आघाडीला होत्या आणि एक जागा MIMची होती. म्हणजे इतक्या मोठ्या प्रमाणावर महायुतीने राज्यात यश मिळवलं होतं. परंतु आता याच आघाडीला या लोकसभा निवडणुकीमध्ये मोठा फटका बसणार आहे. इथे महाविकास आघाडीला मात्र अधिक चांगल्या जागा मिळणार असल्याचा दावा विजय चोरमारे यांनी केला आहे. दरम्यान महायुतीला फटका बसणार आहे, त्या अर्थाने मी म्हणतोय महाराष्ट्र दिल्लीच्या राजकारणात महत्त्वाची भूमिका बजावणार आहे. लोकसभेची निवडणूक असली तरी या निवडणुकीत सर्वात प्रभावी मुद्दा होता तो शिवसेना आणि राष्ट्रवादीत पडलेली फूट. भाजप किंवा एकनाथ शिंदे यांनी हा मुद्दा दुर्लक्षित ठेवता येईल तेवढा ठेवायला पाहिजे होता, परंतु मोदी शहांपासून फडणवीसांपर्यंत या सर्वांनी हा मुद्दा चर्चेत ठेवला. म्हणजे तो मुद्दा प्रभाव पाडू शकतो, तो दुर्लक्षित करायला हवा होता, परंतु त्यांनी तसं केलं नाही. आपण जर राज्यातील नागरिक आणि शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया पाहिल्या तर या फुटीवर त्यांच्या मनात संताप होता आणि त्याच संतापातून हा निकाल लागणार असल्याचा दावा विजय चोरमारे यांनी यावेळी केला आहे. एवढंच नाही तर किमान 30 जागा महाविकास आघाडीला मिळतील, म्हणजे भाजपला 25 जागाचा फटका बसणार आहे. महाराष्ट्रात 25 जागाचा फटका म्हणजे NDA 300 वरून 375 वरती येते आणि हेच गणित कर्नाटकात बिहारमध्ये धरलं तर किती फटका बसू शकतो. भाजपचं 400 पार राहू द्या, परंतु 300च्या खाली येण्याचा पहिला धक्का महाराष्ट्र देणार आहे, असं मोठं वक्तव्य विजय चोरमारे यांनी करत राजकीय वर्तुळात खळबळ उडवून दिली आहे. दरम्यान या सर्वाला केवळ तोडाफोडीच जबाबदार नाही, तर 10 वर्षापासून मोदींच्या नेतृत्वात सत्ता आहे. या सरकारनं अनेक आश्वासनं दिली, एकही आश्वासन पूर्ण केलं नाही. फक्त 10 वर्ष गप्पा मारल्या, महागाई कमी झाली नाही, गॅस सिलेंडरचा दर कुठे गेलाय हे लोकांसमोर आहे. यांच्याकडून काही घडलं नाही हे लोकांनी पाहिलं आहे. यांचा सांस्कृतिक अजेंडा राबवण्यासाठी सत्ता हवी होती. राम मंदिर केलं, राम मंदिर ही काही जनतेची मागणी नव्हती. राम मंदिर हा भाजपचा अजेंडा होता, संघाचा विषय होता. 370 कलम ही काही जनतेची मागणी नव्हती. लोकांनी 370 कलम आणि राम मंदिराच्या नावाने मतदान केलं नाही. असं असतं तर भाजपला 90-95 मध्येच बहुमत मिळायला हवं होतं, असा तर्क लावत विजय चोरमारे यांनी भाजप निश्चितपणे राज्यात महायुतीला 25 जागाचा फटका बसणार असल्याचा दावा केला आहे.